तुळजापूरनामा न्यूज नेते तुळजापूर उपजिल्हा रुग्णालयात टी स्कॅनची मशीन आलेली आहे पण असं कळतंय की तिथं जागा अपुरी असल्यामुळे बसणार नाही असं करते ही काय म्हणजे नेमकं त्या संदर्भात काय तुमची प्रतिक्रिया जागा भरपूर उपलब्ध आहे आणि काही गोष्टी अशा आहेत की ते तुळजापूर येथे आई तुळजाभवानीच हे आहे वास्तव्य आहे येणारे भाविक आहेत येणारे तालुक्यातून अनेक गोरगरीब लोक आहेत ही सी टी स्कॅन माघारी जाणार नाही आता ज्ञानराजदा चौगले साहेब आणि जिल्हा प्रमुख मोहन पनोरे साहेबांशी बोलणं झालं ते प्रकाश आंबेडकर साहेबांशी बोलून हे सी टी स्कॅनची मशीन जाऊ देणार नाही काही झालं तरी हे तेच थांबविण्यात येईल असं त्यांनी दिलेलं आहे जर प्रशासनानं ह्यात काय जर हलगर्जीपणा केला आणि ही जर लोणावळ्याला मशीन पाठवण्याची जर व्यवस्था केली तर प्रशासनाच्या जा विरुद्ध जाऊन जिल्ह्यातून आम माननीय राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेबांपासून जाऊन ही सी टी स्कॅनची मशीन लोणावळ्याची रद्द करून तुळजापूरच्या आरोग्य विभागासाठी ठेवण्याची व्यवस्था केली जाईल जर प्रशासनाने जा हालचाली करून योग्य ते तत्पर व्यवस्था करून जी आरोग्य मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री व जिल्ह्याचे नेते माननीय चौगुले साहेब व जिल्हा प्रमुख साहेबांनी जी सव्वीस तारखेला के मागणी केली तुळजाबानी मंदिर आहे ते भाविक येतात गोरगरीब येतात बाहेर लोकांची गैरसोय होणे आपाप पैसे देऊने गोरगरीबाची व्यवस्था व्हावी ह्यासाठी माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी ही व्यवस्था केली जर प्रशासनानं ह्यात काय हालगर्जीपणा केला तर प्रशासनाला मशीन उभा करून आणि जनतेची सेवा करण्यास भाग पाडू हे मी आश्वासित करतो